मातृतुल्य वात्सल्य भाव जिच्या ठाई अशी ती सर्वांची कृष्ण सखी, अर्थातच आपली वसुंधरा आलीये तुमच्या सन्मानासाठी. वनिता जगदेव बोराडे ह्या जगातील प्रथम महिला सर्परक्षक, सर्पमित्र व सर्पतज्ज्ञ आहेत. त्यांनी एक्कावन्न हजारापेक्षा जास्त सापांना लोकवस्तीतील संकटग्रस्त भागातून पकडून जंगलात सुरक्षित नैसर्गिक अधिवासात सोडून जीवदान देण्याचा विश्वविक्रम प्रस्थापित केला आहे. यामुळे सापांचा व लोकांचा जीव वाचला आहे. वने, वन्यजीव, निसर्ग आणि पर्यावरण क्षेत्रात त्या समाजसेविका म्हणून संरक्षण, संवर्धन आणि संशोधनासोबतच शास्त्रीय वैज्ञानिक प्रबोधन कार्य करीत आहेत. भारत सरकारद्वारे त्यांना राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या हस्ते नारी शक्ती पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांनी राष्ट्रीय सेवा सन्मान पुरस्कार देऊन त्यांचा गौरव केला आहे. महाराष्ट्र शासनातर्फे छत्रपती शिवाजी महाराज वनश्री पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आला आहे. पर्यावरण हेच प्राणसंजीवन हे ब्रीद घेऊन त्यांनी सोयरे वनचरे मल्टीपर्पज फाउंडेशन या सेवाभावी संस्थेची स्थापना केली असून त्या विविध उपक्रम राबवित आहेत. जागतिक तापमान वाढ आणि प्रदूषण नियंत्रणात आणण्यासाठी त्या कृतिशील जनजागरण मोहीम राबवित आहेत. जीव, जमीन, जल आणि जंगल यांची जैवविविधता साखळी संतुलित राखण्यासाठी त्या भारतात व भारताबाहेरही सोयरे वनचरे मल्टीपर्पज फाउंडेशन संस्थेमार्फत मोठ्या प्रमाणात जनजागरण कार्य करीत आहेत. बुलढाणेकर नमस्कार. आज आपण भेटणार आहोत राष्ट्रपतींच्या हस्ते ज्या सन्मानित आहेत अशा सर्परक्षक. सांगायला आनंद होतोय की जगातील पहिली महिला सर्परक्षक आणि सर्पमित्र कुमारी वनिताताई बोराडे यांना. वनिताताई नमस्कार.
नमस्कार ताई.
ताई, वयाच्या कोणत्या वर्षी सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही साप पकडलाय?
मी वयाच्या दहाव्या वर्षी पहिला साप पकडला. अ, कारण अ, आमचं जे गाव आहे, माझं माहेर ना हे नायगाव देशमुख जंगलाच्याच बाजूला आहे. त्यामुळे आमच्या भागामध्ये बंजारा, गौड, आदिवासी समाज मोठ्या प्रमाणात आहे आणि माझं बालपण हे त्यांच्याचसोबत खेळ अ, खेळत लहानाचे मोठे झाले मी. सुट्टीच्या दिवशी माझे वडील शेतकरी. शेतकरी असल्यामुळं अ, जेव्हा सुट्टी असायची, शाळेला सुट्टी असायची, त्या दिवसामध्ये मी अ, शेतामध्ये वडिलांसोबत फिरायला जायचे. तर त्यांची मुलंसुद्धा तिथं असायची. मग अ, जेव्हा ते जंगलामध्ये खेळायचे, अ, नद्यामध्ये उडी नदीमध्ये उडी मारायचे, तर त्यांचं पाहून पाहून मी मी सुद्धा मग अ, नदीमध्ये उडी मारणे. त्यांचं जे आदिवासी आणि बंजारा हे लोक आहेत, हे अ, नदीमध्ये जेव्हा माशांचे जाळे टाकायचे, तर माशांच्या जाळ्यासोबत सापसुद्धा अडकून यायचे. त्या अड त्या सा जाळ्यांमध्ये ते काय करायचे मग, की ते जे मासे आहेत हे काढून घ्यायची आणि साप त्या पाण्यामध्ये सोडून द्यायचे.
हं. पाण्यात सोडून द्यायची.
जर मी नेहमी पाहत होते, पण हिंमत होत नव्हती.
हं.
कारण साप म्हटलं की खूप अंधश्रद्धा, भीती आणि साप चावला की माणूस मरतो असं ते तेव्हा असं सांगितलं जायचं.
भीती वाटते.
मग ते सापाला कसा हात लावायचा असं मी विचार करत होते. परंतु त्यांचं पाहून मी एकदा हिंमत केली की हे सहजपणे त्या माशांसारखंच त्या सापांनासुद्धा पकडून सहज पाण्यात सोडतात, तर मग आपण प्रयत्न करायला काय हरकत आहे.
हं.
ते जे माझं बालमन होतं ते मला काही ते म्हणजे असं हां स्वस्थ बसू देत नव्हतं.
हं. स्वस्थ बसू देत नव्हतं.
आणि सारखं त्या सापाबद्दल ज्या गैरसमज आणि अंधश्रद्धा होत्या, तर हे जवळून कसं आपल्याला जाणून घेता येईल हा माझा प्रयत्न होता.
हो. हं.
म्हणून मी तो साप एकदा त्यांना म्हटलं की तुम्ही हे सोडता, मला सोडू द्या एक वेळ.
हं.
मग त्यांनी ते ते नाही म्हटले आधी. ते म्हणे तुला चावला वगैरे, तुला कधी पकडलेला नाही, तुझे घरचे लोक आम्हाला रागवतील, त्यामुळं मग ते नाही म्हणत होते.
हं.
पण तरी पण मी त्यांना आग्रह करून एक वेळ तो पाण्यातला साप पकडला आणि सोडून दिला. तो चावला नाही. आणि हळूहळू मग नेहमी शेतात गेलं की हे असे उद्योग सुरू झाले जंगलामध्ये.
आणि ह्या अ, सापांच्या ज्या जाती आहेत विभिन्न, तर यांची माहिती तुम्हाला कशी झाली?
हं. ते बालपणी तर मला कुठं माहिती नव्हती. वर वरून आणखी घरची लोकं होती ही रागवायची, बऱ्याच वेळेला चिडायची खूप, मार हा विरोध म्हणजे भीती खूप होती ना.
हं. त्यांचा विरोध असायचा? हं.
आणि ही माहिती कुठं मिळणं शक्य नव्हती, जी सायंटिफिक आणि वैज्ञानिक माहिती असायला पाहिजे, विषारी साप कुठले, बिनविषारी कुठले, हे माहिती त्यांना पण नव्हती घरच्यांना. आणि उलट त्यांना असं वाटायचं की ही साप पकडते तर हिला काही भूतबाधा झाली किंवा हिच्यावर काही परिणाम झाला बा म्हणजे हिचा.
<chuckles>
यामुळं ते काय करत होते की मला नेहमी विरोध करायचे. मग तरी मी घराच्या आजूबाजूला किंवा गा गावात कुठं साप निघाले की ते पकडून जंगलात सोडायचे. मग नंतर आमच्या लग्नानंतर जे माझे पती आहेत यांनी मला ब खूप सहकार्य केलं. कारण आम्ही ग्रामीण भागामधून असल्यामुळं क खरं तर जे शेतकरी शेतामध्ये काम करतात यांनाच खूप मोठ्या प्रमाणात सर्पदंश होतात आणि ग्रामीण भागामध्येच सा साप जास्त निघतात.
हो. हं. हो, हो. बरोबर.
म्हणून आम्ही पाहत होतो आमच्या डोळ्यांनी की साप निघाला की लोकं मारतात, चावला की लोकं उपचार घेत नाहीत,
हं. हं, हं.
मंत्र, मस्जिद, जादू टोना, मंदिरांमध्ये जातात, तिथं वेळ घालवतात किंवा बिनविषारी साप असेल तर ते पेशंट वाचायचा आणि विषारी असेल तर पेशंट मरायचे, दगा दग दगायचा.
हं. दगाव. हं.
यामुळं काय होत होतं की मग आम्ही जेव्हा लग्नानंतर विचार केला की हे मी असं गावात कुठं साप निघाला किंवा काय तर पकडत होते, मग यांचं नेहमी टेन्शन राहायचं की साप पकडल्यानंतर चावला तर माहीत नाही, घरची लोकं रागवतील, हिच्या माहेरकडची म्हणतील की तुम्ही कसं काय हिला परमिशन दिली, परवानगी दिली.
हो. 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 हं, हं.
म्हणून मग त्यांनी मला तू हे काम चांगलं आहे, दोन जीव असतात, एक सापाचा जीव असतो, एक लोकांचा जीव असतो.
हं.
तू कर, परंतु याला काहीतरी वैज्ञानिक दृष्टिकोन असला पाहिजे, काहीतरी तुझा पण जीव वाचला पाहिजे, तो पण धोक्यात नाही आला पाहिजे. म्हणून मग त्यांनी मला काही इंटरनेटवरनं काही पुस्तकं मागवलीत शहरातून. ग्रामीण भागात तर कुठं काही शक्यच नाही किंवा अभ्यासक्रमामध्ये कुठं सापांची माहिती नाही. फक्त दोन प्रश्न आहेत की साप शेतकऱ्यांचा मित्र आहे आणि धामण साप उंदीर खातो, एवढे दोन प्रश्न आहेत.
हं.
आणि बस सापांचे विषारी कुठले, बिनविषारी कुठले हे कुठंच माहिती नसल्यामुळं मग त्यांनी त्यांच्या सहकार्यामुळं आम्ही साप पकडण्यासोबतच सापांचा जीव कसा वाचेल आणि लोकांचा कसा जीव वाचेल यामुळं आम्ही दोघांनी पण नंतर मग ज साप पकडण्यासोबत जनजागृतीला पण सुरुवात केली.
हो. हं. सुरुवात केली.
हां.
आणि खरं तर असं म्हणायला काही हरकत नाही की तुमच्या पाठीशी सर खंबीरपणे उभे होते, कारण तुमची आवड ही सरांनी जपली आहे.
हो, अगदी बरोबर. बरोबर. आवड आवड आणि छंद जो होता त्याला आम्ही मग एक त्या छंदाला पण एक न्याय दिला की लोकांसाठी जो, समाजासाठी जो उपयुक्त विषय आहे की ज्यांनी लोकांचे जीव जातात आणि त्या प्राण्याला पण ते गैरसमजामुळं मारतात, अंधश्रद्धेमुळं मारतात, भीतीमुळं मारतात. म्हणून आम्ही जिथं साप पकडायला जायचो तिथं आम्ही लोकांना सापांची माहिती, घरात निघाल्यानंतर काय करायचं, त्यानंतर साप चावल्यानंतर काय करायचं, साप जर घरात आला तर त्यासाठी काय करायचं, त्यानंतर घरात साप कशामुळे येतात, हे सगळे लोकांना आम्ही माहिती देतो.
हं. द्यायला. ताई, अ, बिनविषारी आणि विषारी सापांची नावं आम्हाला आणि त्याबद्दल माहिती सांगा.
हं. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये सापांच्या एकूण बावन्न जाती आहेत. त्यामध्ये चाळीस जाती बिनविषारी आहेत, बारा जाती विषारी आहेत आणि त्या बारामध्ये सुद्धा आठ जाती ह्या जंगल परिसरात आणि समुद्रामध्ये आढळतात. त्यातल्या ज्या चार प्रमुख आहेत ह्याच आपल्या घराच्या आजूबाजूला उंदीर, बेडूक, पालीसरडे हे खाण्यासाठी येतात किंवा शेतामध्ये आढळतात. तर हे चार विषारी साप जर आपण व्यवस्थितपणे ओळखले तर आपला खूप असा धोका कमी होतो. म्हणजे ज्यामध्ये जे चार प्रमुख विषारी साप आहेत हे घोणस, फुरसे, नागमण्यार.
हं.
तर आम्ही जेव्हा शाळेमध्ये मुलांकडून किंवा कॉलेजमध्ये किंवा जिथं साप पकडायला जातो तिथं लोकांना माहिती देतो, तेव्हा आम्ही लोकांकडून आम्ही जी म्हण बनवलेली आहे चार विषारी सापांवर, ती म्हण आम्ही लोकांकडून पाठ करून घेतो की विषारी सापांची नावे चार, घोणस, फुरसे, नागमण्यार.
हां. कशी?
अशा पद्धतीने आम्ही ते लोकांकडून बोलून घेतो, मुलांकडून बोलून घेतो शाळेमध्ये.
वनिताताई, सापाचं खाद्य नेमकं काय आहे?
अच्छा, खूप चांगला प्रश्न आहे, कारण या विषयावर लोकांमध्ये खूप गैरसमज आहेत.
हो.
म्हणजे साप दूध पितो, साप धनाची राखण करतो, सा साप डूख धरतो, बदला घेतो, असे एक नाही असंख्य असे प्रश्न लोकांमध्ये आहेत.
हं.
तर त्यामध्ये जे आपण प्रश्न विचारला की साप काय खातो, तर साप हा पूर्णपणे मांसाहारी प्राणी आहे.
हं.
म्हणजे जे लोक म्हणतात साप दूध पितो, हे पूर्णपणे खोटं आहे.
हं. बर.
सापाचं अन्न हे दूध नाही आहे. साप उंदीर, पाली, बेडूक, सरडे, मगाशी मी सांगितल्याप्रमाणे हे त्याचं खाद्य आहे आणि तो ते जिवंतपणे गिळून घेतो.
हं. अ, ताई, साप चावल्यानंतर प्रथमोपचार आपण काय करायला हवेत?
साप चावल्यानंतर खरं म्हणजे आधी लक्षात यायला पाहिजे की आपल्याला विषारी साप चावला. त्यासाठी जे मी सांगितलं आहे की विषारी साप चावल्यानंतर भरभरून सूज येतो, येते, वेदना होतात, ही प प्रथम लक्षणं आहेत.
हं.
त्यानंतर त्या पेशंटला सर्वात आधी धीर देणं गरजेचं असतो, कारण साप बघितला तर माणूस घाबरतो आणि चावला म्हटल्यानंतर तो अर्धा मेला होऊन जातो.
हं. घाबरतो.
त्यामुळं काय होतं की त्या पेशंटला मानसिक आधार देणं खूप गरजेचं असतं. त्याचं ब्लड सर्क्युलेशन वाढू नये, त्याला धीर राहावा, त्याला त्याचा बी पी हाय किंवा लो होऊ नये म्हणून तो स्थिर राहावा म्हणून त्याला जो साप चावलेला आहे हा बिनविषारी आहे याची खात्री पटवून देणं गरजेची असते.
हं.
आणि त्याला लवकरात लवकर डॉक्टरांपर्यंत नेण्यासाठी तुम्ही पायाला जर साप चावला तर मांडीला पट्टी बांधायची आहे आणि हाताला साप चावला तर दंडाला पट्टी बांधायची आहे.
हं. बरं.
इथं खाली कुठंच पट्टी बांधायची नाही, कारण इथं ट्विस्ट अशी दोन हाडं असतात, त्यामुळं इथं जर पट्टी बांधली तर ब्लड सर्क्युलेशन आपलं होतच राहील.
बांधायचे. हं, हं. हं, हं.
पण वरती एक काठी किंवा पेन असं त्या दोरी किंवा जे तुमच्याकडे आहे बांध बांधायला त्यामध्ये ठेवून पट्टी बांधून प्रथमोपचार करून लवकरात लवकर डॉक्टरांकडे जायचं आहे.
हं, हं, हं. बांधायची. हं.
आणि डॉक्टरांनासुद्धा तुम्हाला हे सांगायचं नाही आहे की याला म्हणजे फक्त सांगायचं आहे की साप चावला आहे, म्हणजे साप घेऊन जायचा नाही किंवा त्यातलं कुठलंही तुम्ही त्यांना काहीच सांगायचं नाही की उपचार काय करायचा, कसा करायचा.
हं. हं. हं.
डॉक्टर सापांची लक्षणं बघून व्यवस्थितपणे उपचार करतात.
हं. हं. नारी शक्ती सर्वोच्च महिला नागरी सन्मान हा वनिता ताईंना मिळालाय आणि तोही राष्ट्रपतींच्या हस्ते, तर त्याबद्दल आपण ताईंकडून जाणून घेऊया.
खरं तर मी जेव्हा पहिला साप पकडला तेव्हा मला माहीत नव्हतं की जे जो राष्ट्रपती पुरस्कार मला मिळाला आहे इथपर्यंत माझी दखल घेतल्या जाईल. माझं तसं दोन हजार चौदाला वर्ल्ड रेकॉर्ड झालं एक्कावन्न हजार साप पकडून जंगलात सोडल्याबद्दल. हे India book of record, Guinness book of record या ह्याच्यामध्ये वर्ल्ड रेकॉर्ड झालेलं आहे. त्यानंतर मग दोन हजार सतराला जो वन विभागाचा प्रतिष्ठेचा
हं. समजला जाणारा पुरस्कार.
समजला जाणारा जो पुरस्कार आहे, छत्रपती शिवाजी महाराज वनश्री पुरस्कार हा मला दोन हजार सतराला मिळाला.
हं.
त्यानंतर जेव्हा मला राष्ट्रपती पुरस्कार, नारी शक्ती राष्ट्रपती पुरस्कार मिळाला आणि आम्हाला फोन आला तेव्हा खूपच आनंद झाला आणि विश्वास बसला नाही की आपली इतक्या मोठ्या लेवलला दखल घेतल्या गेली आहे. त्यामुळं पूर्ण घरामध्ये आनंदाचं, उत्साहाचं वातावरण होतं. आणि त्यानंतर आत्ता यावर्षीसुद्धा आपल्या ज्या सध्या विद्यमान राष्ट्रपती आहेत महामहिम हा द्रौपदी मुर्मूजी यांनीसुद्धा पंधरा ऑगस्ट निमित्त निम निमंत्रण पाठवून माझ्या कार्याची दखल घेतली.
मुर्मूजी, द्रौपदी. खरं तर आज फार आनंद होतोय आणि अभिमान सुद्धा वाटतोय की वनिताताई ह्या बुलढाण्याला बिलॉंग करतात आणि आम्ही बुलढाण्याचे रहिवासी आहोत. बुलढाणा जिल्ह्याचं नाव खरं तर जगात ज्यांनी फार मोठं केलं, उंचावलंय, त्या म्हणजे वनिताताई. आणि म्हणूनच आज नवदुर्गा म्हणून आपण त्यांची निवड केलेली आहे, त्यांचा सन्मान देखील आपण केलेला आहे. ताई, सर्व महिलांना, आमच्या सर्व रसिक प्रेक्षकांना, मंडळींना तुम्ही आज काय संदेश द्याल?
खरं तर महिला आज प्रत्येक क्षेत्रामध्ये आहेत, मिलिटरीमध्ये आहेत, नेव्हीमध्ये आहेत, अगदी हवाई सुंदरी म्हणून पण आहेत, त्यानंतर इंजिनियर आहेत, डॉक्टर आहेत. त्याच पद्धतीने आमचं हे जे पर्यावरण क्षेत्र आहे यामध्ये सुद्धा महिलांनी पुढं यावं. आज जरी सापांना सगळे घाबरत असले, भीती वाटत असली तरीसुद्धा आपण सापांची माहिती व्यवस्थितपणे घेऊन त्या पर्यावरणाला आपण इनडायरेक्ट मदत करू शकतो. म्हणून आज बऱ्याच मुली पुढं येत आहेत, सापसुद्धा पकडतात आणि पर्यावरण हेच प्राण संजीवन. चला करूया संरक्षण संवर्धन, साप वाचवा, पर्यावरण वाचवा.
आज आमच्या या नवदुर्गेचा सन्मान करतायत सौभाग्यवती स्वातीताई कन्हेर पाटील आणि सौभाग्यवती सुचेताताई बराटे हळदी कुंकवाच्या लेण्याने आणि मानाच्या सुंदर अशा पैठणीने. आमच्या वसुंधरा नागरी सहकारी पतसंस्थेकडून या नवदुर्गेला भावी वाटचालीस भरभरून शुभेच्छा आणि त्यांच्या कार्याला आमचा मानाचा मुजरा.